नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर्फे आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच सुंदर असा आयुष्य बदलणारा एक उपाय बघणार आहोत. व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून तसेच दत्त महाराजांना नमन करून नक्षत्र पंचांग देवतांना वंदन करून आज आपण दैनिक पंचांगाची सुरुवात करूया. आजचं दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी चालू असून दक्षिणायन हेमंत ऋतू चालू असून मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष आजची तिथी द्वादशी ही असून आजची इंग्रजी दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस व वार मंगळवार आहे. आज राहूचे स्वाती हे नक्षत्र असून योग आज अतिगंड हा आहे. तसे दिवाकरण हे कौलव तर रात्रीकरण हे तैतिल हे आहे. चंद्र आज तुळू राशीमध्ये आहे. तर आजचा दुन दिनविशेष म्हणा आज धनुर्मासारंभ होत आहे. तर आजचं दैनिक राशी भविष्य बघूया. तर आज काही राशीच्या लोकांसाठी आज ॲक्शन डे आहे, तर काही राशीच्या लोकांसाठी आज संयम ठेवल्यास उद्या मोठा फायदा हा निश्चित होणार आहे. तर त्या कोणत्या राशी, तर त्या आपण बघूया. सो क्रमवारी बघूया. पण प्रथम बघूया आपण मेष राशी. मेष राशीला आजचा दिवस नक्की कसा आहे? तर आज निर्णय झपाट्याने घ्याल तर आज तुम्हाला परिणाम लगेच दिसणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी आज पटापट निर्णय घ्यायला सुरुवात करायला आवश्यक आहे. आज कामाच्या ठिकाणी तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि तुम्ही इतरांना प्रेरणादायी पण असणार आहात. फायनान्समध्ये आज तुम्हाला छोटासा पण ठोस असा निर्णय घ्यावा लागणार आहे. आज तुमचं स्पष्ट बोलणं हा जो तुमचा स्वभाव आहे तो तुमच्यासाठी फायदेशीर असा ठरणार आहे. आज जी काही घरामध्ये चर्चासत्र होतील काही मूळ मुद्द्यांवर, त्यात तुमची भूमिका ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आज तुमची एनर्जी एकदम हाय असणार आहे. आज तुमच्यासाठी पंच लाईन एकच असणार आहे की decide fast and win smart. So वृषभ राशीचा विचार केला तर वृषभ राशीसाठी आज स्थिरतेचा दिवस आहे. कामात सातत्य ठेवल्यास वरिष्ठ समाधानी राहणार आहे आज तुमच्यापासून. पैशाच्या बाबतीत विचार केला तर आज थोडासा खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. अवास्तव अवास्तव किंवा अवाजवी खर्च आज टाळावा. त्याचबरोबर आज घरात शांत आणि समाधानी वातावरण असं असणार आहे. आज तुमच्या कौटुंबिक किंवा वैवाहिक आयुष्याचा किंवा लव्ह लाईफ रिलेशनचा विचार केला तर आज तुमच्यामधली दृढता नक्की वाढणार आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडासा विचार केला तर थोडासा आराम करणं आज गरजे गरजेचं आहे. थोडीशी तब्येत हवामानामुळे थोडी इकडे तिकडे असू शकते, त्याची तुम्ही थोडीशी काळजी घ्या. आज तुमच्यासाठी पंचलाईन असणार आहे स्लो स्टेप्स सेफ सक्सेस. तर हळूवार पाऊल उचला आणि सक्सेसकडे जा. मिथुन राशीचा विचार केला तर आज तुमचं लोक बोलणं जे आहे ते लोकांना प्रभावित करणार आहे. तर ते कसं की जे तुमचे जे काय आज लोकांशी भेटीगाठी होणार आहेत त्यातनं तुमचं व्यक्तिमत्व त्यांच्यावर भारी पडणार आहे आणि तुमची कामं जी आहेत ती आज नक्की त्यांच्याकडनं तुम्ही करून घेणार आहात. आज आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर नवीन काही संधी किंवा त्या संधी संदर्भातली चर्चा आज होण्याचे चान्सेस जास्त आहे. प्रेमासंदर्भात विचार केला किंवा कपल लाईफ संदर्भात विचार केला तर आज तुमच्यामधला संवाद वाढणार आहे आणि नातं हे दृढ होणार आहे.
मित्रांकड मित्रांकडनं आज तुम्हाला काही ना काहीतरी उपयोगी अशी माहिती नक्की मिळणार आहे तुमच्या व्यवसायासंदर्भात व विद्यार्थ्यांसंदर्भात विद्यार्थ्यांसाठी काही अभ्यासासंदर्भात. आता दहावी बारावीच्या एक्झाम पण जवळ येत आहेत, तर त्या संदर्भातली पण तुम्हाला माहिती चांगली मिळणार आहे. आरोग्य तुमचं अतिशय ठीक असणार आहे. तुमच्यासाठी पंचलाईन एकच असणार आहे, your words create result. तुमचे शब्द तुमचं जो निर्णय निकाल असतो ते ठरवतात. कर्क राशीचा विचार केला तर स खोल भावना, जो आपला जो पंच आहे, जे आपली भावना ज्या आहेत त्या खोल आहेत, त्या तशा न ठेवता आज तुम्ही थोडंसं व्यावहारिक राहा. घरात आज तुमचं आनंददायी वातावरण असणार आहे. आज कुठली अडकलेली जुनी रक्कम जी आहे ती आज परत मिळण्याचे चान्सेस जास्त आहे. विद्यार्थ्यांसाठी जर विचार केला तर आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप छान आहे. प्रेमा संदर्भात विचार केला तर आज थोडीशी भावनिक जवळीक वाढण्याचे चान्सेस तुमचे जास्त आहे. आज आरोग्यासाठी विचार केला तर आज मन शांत ठेवा. पंचलाईन तुमच्यासाठी एकच असेल की feel deep, act wise. So पुढे जाऊया सिंह राशीकडे. सिंह राशीचा विचार केला तर आज तुमची प्रेझेन्स सगळीकडे जाणवणार आहे. जिथे जे तुम्ही जाल तिथे जे तुमचा जो सिंहेचा जाणार आहे तो सगळीकडे जाणवणार आहे. तुमच्या कामात तुम्हाला नेतृत्वाची संधी प्राप्त होणार आहे. फायनान्सच्या बाबतीत विचार केला थोडासा आज खर्च वाढू शकतो, त्यामुळे त्याकडे थोडंसं लक्ष असं ठेवा. लव्ह लाईफचा विचार केला तर आज तुमचं कोणाशी अट्रॅक्शन किंवा तुम्हाला कोणाबद्दल अट्रॅक्शन हे निश्चित वाढणार आहे. फॅमिलीचा विचार केला तर आज तुमचं कुटुंबाकडनं तुमचं कौतुक हे होणार आहे. त्याचबरोबर आज आरोग्याचा विचार केला तर आरोग्य तुमचं उत्तम असणार आहे. हा थंडी तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. पंचलाईनचा विचार, लीड विथ कॉन्फिडन्स, तर जे काय तुम्ही काम करणार आहात ते कॉन्फिडन्सने करा. कन्या राशीचा विचार केला तर आज बारकाईने केलेले काम हे तुम्हाला कौतुक मिळवून देणार आहे. जी तुम ज्याच्यात तुमची निपुणता आहे ते त्या पद्धतीने काम करा, तुमचं कौतुक मिळवून देणार. ऑफिसमध्ये तुम्ही जे निर्णय घेणार आहात ते अचूक असणार आहेत आणि ते त्या ऑफिससाठी किंवा तुमच्यासाठी फायदेशीर असे ठरणार आहे. मनी प्लॅनिंगचा विचार कराल तर आज तुमच्याकडनं काहीतरी म्युच्युअल फंड किंवा शेअर्सचे इन्व्हेस्टमेंट आज नक्की होणार आहे. आज घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी आवराल, साफसफाई कराल, असा आजचा दिवस तुमचा जाणार आहे. प्रेमासंदर्भातला किंवा वैवाहिक आयुष्या संदर्भातला विचार केला तर थोडीशी स्पष्टता असणं आवश्यक आहे. कधी कधी मौन राहून चालत नाही, काही गोष्टी या ठळक आणि स्पष्ट ह्या बोलल्याच गेल्या पाहिजे, तर तेवढी एक तुम्ही काळजी मात्र नाही. आरोग्य तुमचं ठीक असणार आहे. पंच तुमच्या पंचलाईनसाठी एकच असणार आहे, डिटेल्स क्रिएट डेस्टिनी. सो त्यापुढची आपण रास बघूया, तूळ रास. तूळ राशीसाठी आज संतुलन राखणं महत्त्वाचं आहे. थोडंसं बॅलन्स ठेवा, अनबॅलन्स व्हाल तर इतर सगळ्या गोष्टी बिघडतात. तर बाकीच्यांसाठी कसा दिवस आहे तोही बघूया आपण. आज कामात मध्यस्थीची तुम्ही भूमिका जिथे काम करत आहात तिथे तुम्ही मध्यस्थीची भूमिका पार पाडाल. फायनान्समध्ये आज तुम्हाला थोडी स्थिरता जाणवेल. रिलेशनशिपचा विचार केला तर त्यामध्ये तुमचा थोडासा गोड असा संवाद होण्याचे चान्सेस आज जास्त आहेत.
आज तुमच्या मित्रमैत्रिणींचा विचार केला तर ते तुमच्या मदतीला येण्याची शक्यता आहे आणि आरोग्य तुमचं सामान्य असणार आहे. पंचलाईन तुमच्यासाठी एकच असणार आहे, बॅलन्स ब्रिंग्स ब्लेसिंग्स. सो वृश्चिक राशीचा विचार करूया आपण पुढची रास, की आज कमी बोला आणि जास्त निरीक्षण करा. तर आज सिक्रेट प्लॅनिंग तुमची यशस्वी ठरणार आहेत. आज तुमचा आर्थिक विचार केला तर ते सेफ राहणार आहेत. आकर्ष वैवाहिक जीवनामध्ये विचार कराल तर आज तुमच्यामध्ये काहीतरी नवरा पती पत्नीमध्ये गूढ आकर्षण राहणार आहे. कुटुंबाचा विचार केला तर आज तुमचं ऐकलं जाणार आहे कुटुंबामध्ये. त्याचबरोबर तुमचं आरोग्य हे ठीक असणार आहे. तुमच्यासाठी पंचलाईन एकच असणार आहे, silent move strong wins, silent move strong wins. धनुराशीचा विचार केला तर आज नवीन विचार आणि नवीन दिशा मिळण्याचा आजचा दिवस आहे. लर्निंग आणि प्लॅनिंगला आज तुम्ही थोडासा वेळ द्या. फायनान्समध्ये थोडीशी तुमच्या सुधारणा होण्याचे चान्सेस आहे. प्रेमासंदर्भात किंवा मैत्री संदर्भात विचार करा तर ऑनेस्टी ही आज तुमच्यासाठी की असणार आहे. त्याचबरोबर ट्रॅव्हलचे काही योग आज तुमचे येऊ शकतात. आज आरोग्य तुमचं ओके असणार आहे, चांगलं असणार आहे. पंचलाईन तुमच्यासाठी एकच असणार आहे, थिंक बिग मूव्ह अहेड. त्या त्या त्याच्या पुढची आपण मकर राशीचा विचार करणार आहोत तर मकर राशीसाठी आज जबाबदारी वाढेल पण मानही वाढेल. आज करिअरमध्ये तुम्हाला प्रोग्रेस दिसणार आहे. आज जो तुमचा पैसा आहे तो तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार आहात किंवा जो इन्व्हेस्टमेंट केलेला पैसा आहे त्यातनं तुम्हाला थोडेफार रिटर्न्स आज प्राप्त होताना दिसणार आहेत. आज तुमच्या प्रेमा प्रेमा प्रेमाच्या संवादांमध्ये तुम्हाला कुठेतरी एक स्टॅबिलिटी आलेली सापडणार आहे, दिसणार आहे. तुमचं आरोग्य आज ठीक असणार आहे. आज तुमच्यासाठी एकच लाईन महत्वाची, ते म्हणजे डिसिप्लिन पेज टुडे. सो कुंभ राशीकडे आपण जाऊया. आज कुंभ राशीमध्ये कल्पकता त्यांची कामाला येणार आहे. जे इनोव्हेटिव्ह कल थॉट्स त्यांचे असतात, इनोव्हेशन इनोव्हेटिव्ह माइंड जे आहे आज त्यांना कामाला येणार आहे. करिअरमध्ये करिअरमध्ये आज त्यांची प्रोग्रेस होणार आहे. ऑफिसमध्ये त्यांचे जे न्यू आयडिया ते देतात त्या अप्रूव्ह होऊन आज कंपनीला आणि त्यांना दोघांनाही त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. फायनान्समध्ये आज त्यांना नवीन काही पर्याय उपलब्ध होणार आहेत जे आजपर्यंत त्यांनी कधी इन्स्ट्रुमेंटल वापरले नव्हते. त्याचबरोबर मित्रांकडनं आज त्यांना थोडा सपोर्ट मिळू शकतो. लव्ह लाईफमध्ये किंवा कपल लाईफमध्ये त्यांना एक क्लॅरिटी मिळून जाईल. त्याचबरोबर त्यांची हेल्थ आज एकदम बॅलन्स राहणार आहे. आज त्यासाठी पंचलाईन एकच असणार आहे, क्रिएटिव्ह माइंड विन्स. सो आज क्रिएटिव्हिटी हा तुमचा दिवसभराचा एक मोटो आहे. मीन राशीचा विचार केला तर आज अंतर्मन तुमचं शांत राहणार आहे. आज आध्यात्मिक कामामध्ये तुमचं मन रमणार आहे, मन लागणार आहे. आध्यात्मिक ठिकाणी तुमचा प्रवास होणार आहे. चांगल्या चांगल्या आध्यात्मिक लोकांशी तुमच्या गाठीभेटी आज होऊ शकतात. आज अर्थकारण हे तुमचं स्टेबल राहणार आहे. बाकी तुमचे लव्ह लाईफ सॉफ्ट आणि स्वीट स्वीट राहणार आहे.
फॅमिलीमध्ये आज तुमचा समजूतदारपणा दिसून येईल आणि त्याबद्दल तुम्हाला ॲप्रिसिएशन पण दिलं जाईल. तर आज तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आज तुमच्यासाठी पंचलाईन एकच असणार आहे, काम सौल क्लिअर पाथ. आता हे झालं बाराही राशींचं भविष्य. त्यानंतर आपण बघूया की आजची शुभ मुहूर्त काय आहेत. तर शुभ मुहूर्त पहिला आहे चरमुहूर्त नऊ वाजून बेचाळीस मिनिटं ते अकरा वाजून तीन मिनिटं, लाभ मुहूर्त अकरा वाजून तीन मिनिटं ते बारा वाजून तेवीस मिनिटं, अमृत मुहूर्त बारा वाजून तेवीस मिनिटं ते तेरा वाजून त्रेचाळीस मिनिटं, शुभ मुहूर्त पंधरा वाजून तीन मिनिटं ते सोळा वाजून तेवीस मिनिटं. तर राहू काळ आहे दुपारी तीन ते साडेचार. तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावेत, राहू काळात शुभकर्म टाळावेत. शुभ अंक आजचा आहे पाच, सहा आणि आठ. शुभ रंग आहे आजचा राखाडी आणि काळा. शुभरत्न आहे गोमेद, पण कुंडली मार्गदर्शनाशिवाय कुठलाही रत्न धारण करू नये, हे थोडंसं मी तुम्हाला इथे डिस्क्लेमर देऊ इच्छितो. आज जन्माला आलेलं बाळ हे नक्की कसं असेल? तर आज जन्माला आलेलं बाळ हे थोडे घातकी, अतिउच्च, व्यावसायिक किंवा राजकीय पातळीवर काम करणारे आणि अतिधाडसी असे आज जन्माला आलेलं बाळ असणार आहे. तर आपण खूप जणांची डिमांड असते की आमच्या नक्षत्रावर उपाय काय करावा की जेणेकरून आमचं नक्षत्र स्ट्रॉंग होईल. तर आजचं जे नक्षत्र आहे स्वाती नक्षत्र, राहूचं जे नक्षत्र आहे त्यावर त्याचा जो उपाय आहे ते तुम्ही लिहून घ्या किंवा लक्ष ठेवा त्याकडे. तर काळे तीळ आणि काळे तीळ साखर हे श्री शनी महाराजांना वाहणे किंवा पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याजवळ वाहणे, जेणेकरून तिथे ज्या येणाऱ्या काळ्या मुंग्या किंवा काही पदार्थ हे असतील, कीटक असतील ते ते खातील. दुसरा उपाय आहे की चंदनाचं अत्तर लावायचं, पण अत्तर हे नॉन अल्कोहोलिक असलं पाहिजे, अल्कोहोलिक अत्तर नसावं. तर हे झाले उपाय. ह्या दोन उपाय करा तुमच्या स्वाती नक्षत्रासंदर्भातले, तर ते तुमचे नक्षत्र स्ट्रॉंग करेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये काही इतर समस्या असतील, कोणाचे विवाह ठरत असतील, संतती होत असतील, नवीन घर घ्यायचे पण घर होत नाहीये, अनेक वेळा जातोय, नवीन गाडी घ्यायची पण गाडी होत नाहीये, किंवा असे अनेक घरात क्लेश कलह खूप चालू आहे, एकानंतर एक अपमृत्यू होत आहेत, किंवा नवीन मोबाईल नंबर घ्यायचा आहे, कोणता घ्यावा हे समजत नाहीये. त्या संदर्भातल्या अशा अनेक गूढ म्हणजे न दिसणाऱ्या अशा समस्या आहेत की ज्या तुमच्याकडनं उकल उकलल्याच जात नाहीत आणि तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे तर आमचा जो दिलेला खालचा नंबर आहे त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क सांगा साधा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के त्यावर मार्गदर्शन किंवा उपाययोजना नक्की देऊ. त्याचबरोबर आता तुम्ही ज्या चॅनलवर हे यूट्यूब व्हिडिओ बघत आहात तर ते यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि काही नवीन विषयावर, धार्मिक विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका की ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला कसं काय वाटतंय तेही निश्चित कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही त्याचीही दखल घेऊ. धन्यवाद, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.